असा व्यवसाय करायचा आहे आणि सर्वांपेक्षा वेगळं काहीतरी वाटलं पाहिजे, म्हणजे व्यवसाय व्यवसायाचा असला पाहिजे पण काहीतरी वेगळं. नेमकं कुठलं आपण त्याच्यात प्रोडक्ट असं ठेवू शकतो ज्यामध्ये आपलं कस्टमर येताच म्हटलं पाहिजे की मॅडम खूप सुंदर कलेक्शन आहे, आम्हाला हे पॅक करून द्या. जसं तुम्ही इकडे डमीला वेअर केलेला सूट मटेरियल आहे, असं वाटतंय की हे कुर्तीचं कॉन्सेप्ट आहे, पण नाही, हे कपडा आहे, याला तसं तुम्हाला वेअर करून दाखवलेलं आहे. असेच काहीतरी सुंदर आणि छान कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे, ते पण स्वस्त स्वस्त असेल तर नक्कीच बघणं व्हिडिओ गरजेचं आहे. म्हणजे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर महिलांनो, मी तुमच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली आहे, ते म्हणजे की ड्रेस मटेरियलचं. यामध्ये तुम्ही बघू शकता पहिलंच कलेक्शन खूप सुंदर आहे आणि आता सणानिमित्त असे कलेक्शन जे आहे सूट मटेरियलचे जास्तीत जास्त डिमांड होत असतात. कारण काय असतं ना, ज्या मुलींना जसं साडी वेअर करायला कम्फर्ट नसतं तर त्या काय करतात, ड्रेस मटेरियल घेतात, ते स्टिच करतात आणि आपल्या पद्धतीने शिवतात. त्याच्यामध्ये नेक पॅटर्न आहे, स्लीव्ह पॅटर्न आहे, असे वेगवेगळे त्याच्यामध्ये तुम्ही स्टिच करू शकतात. असं दुसरं तुम्ही याचा दुपट्टा बघू शकता, दुपट्टा खूप सुंदर आहे आणि दुपट्ट्याचं अजिबात टेन्शन नसतं. तुम्ही बघा किती सुंदर यावर बनारसीची तुम्हाला लेस मिळणार आहे आणि पूर्ण प्रॉपर जरीचं वर्क मिळणार आहे. प्रॉपर लेंथ असते, म्हणजे की अडीच अडीच मीटरचं तुम्हाला टॉप मिळतं, अडीच मीटरचं तुम्हाला बॉटम मिळत असते. बॉटम तुम्हाला ही प्लेन मिळून जाणार आहे, अगदी सुंदर आहे. ऑल ओव्हर तुम्हाला एकाच कलर मध्ये मिळून जाणार आहे. आणि आपण याचं जे बघणार आहोत ना मटेरियल, तर तुम्ही फील करू शकता. त्याच्यावरची डिझाईन्स आहे खूप सुंदर, यावर डिझाईन्स बनवलेली आहे. प्रॉपर हँडवर्कचं तुम्हाला काम मिळून जाणार आहे. व्यवसाय तुमचा फक्त 25 ते 30 हजारात स्टार्ट होतो. तुम्ही आता सणानिमित्त असे कलेक्शन ठेवा जेणेकरून पटकन सेल होतील आणि प्रत्येक महिलेला वाटतं की माझ्या दुकानात जे पण कस्टमर आलाय त्यांनी एक तरी प्रॉडक्ट घ्यावं. तर जर एक तरी प्रॉडक्ट जर घेऊन जाण्यासारखं तुम्हाला हवं असेल तर अजमेरा फॅशन सोबत स्टार्टिंगला तुम्हाला जुडावं लागणार आहे. दुसरं आपण एक कलेक्शन बघणार आहोत, यामध्ये ग्रे कलरचं खूप सुंदरसं कॉम्बिनेशन आहे आणि यामध्ये पण प्रॉपर तुम्हाला जे आहे स्टोन वर्क, जरीचं वर्क इथे तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर कसं असतं, लोकांना भीती वाटते की गुजरातमध्ये गेल्यानंतर प्रॉपर गुजराती व्यक्ती मिळेल का? अजिबात नाही. इथे आल्यानंतर तुम्हाला आपलं मराठी व्यक्ती मिळणार आहे. त्यामध्ये तुम्ही हे सुद्धा बघा, खूप सुंदर तुम्हाला दुपट्ट्याचं कॉन्सेप्ट आहे आणि लेस तुम्हाला ऑल ओव्हर या पद्धतीने पूर्ण जे आहे दुपट्ट्यात करून मिळणार आहे. आता तुम्हाला वाटत असेल की मॅडम एवढे सुंदर कलेक्शन आहे पण मागवायचे कसे? बरेच लोक व्हिडिओ बघतात, आपले जे चॅनल आहे त्याच्यावर पुन्हा रिसर्च करतात की कुठले कुठले कलेक्शन आहे आणि काय काय कलेक्शन अजमेरा फॅशन डील करतं, पण कलेक्शन मागवायचे कसे? तर कलेक्शन मागवायचे असतील तर तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तिथून तुम्ही ऑनलाईन प्लेस करू शकता. जसं हे कलेक्शन बघा खूप सुंदर आहे आणि त्यातले त्यात सूट मटेरियल मध्ये तुम्हाला वेगवेगळी क्वालिटी मिळत असते. कॉटन आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जसं होजरीमध्ये हवं असेल, पश्मिनामध्ये हवं असेल, रिओन मध्ये हवं असेल, अशी वेगवेगळ्या मटेरियल मध्ये तुम्हाला सूट कलेक्शन देत असतात. ज्यामध्ये तुम्ही हे कलेक्शन बघा, डिजिटल प्रिंट आहे आणि त्यावर तुम्हाला हँडवर्कचं काम मिळून जाणार आहे आणि नाजमीनचा तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. आता काही काही जे सूट असतात त्यामध्ये जसं ऑल ओव्हर मध्ये हे कॉन्सेप्ट तुम्ही बघत आहात, ऑल ओव्हर म्हणजे पूर्ण तुम्हाला सेम मॅचिंग कलर मध्ये मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट हवं असेल तर तुम्ही डिमांड करू शकता की आम्हाला कॉन्ट्रास्ट मध्येच हवंय, तर तुम्ही कॉन्ट्रास्ट मधून सुद्धा घेऊन जाऊ शकता. कारण काय आहे, व्हरायटीज मेंटेन करा, कलेक्शन मेंटेन करा, कारण कुठलेही कस्टमर आला तर तुम्ही कस्टमरला लगेच दाखवू शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे, खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्ही बघा याच्यावर कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला नाजमीनचा पण दुपट्टा मिळून जाणार आहे आणि तुम्हाला प्लेन बॉटम मिळणार आहे. असे सुंदर आणि छान कलेक्शन आहे की सणानिमित्त न सांगता तुम्हाला डबल मार्जिन या ठिकाणी आल्यानंतरच मिळणार आहे. म्हणजे की तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन जा आणि कलेक्शन डबल ते ट्रिपल मार्जिन मध्ये सेल करा. मंडळी, जे काही 2-4 कलेक्शन तुम्हाला दाखवले सूट मटेरियलचे ते तुम्हाला नक्कीच आवडले असेल ते व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.